साखर कारखाने आणि शेतकरी संघटनांची जी संयुक्त बैठक होती जिल्हाधिकारी कार्यालय kolhapur येथे, ती आताच थोड्या वेळापूर्वी संपलेली आहे आणि तीन साडेतीन तास चाललेली बैठक फक्त चर्चेचे गुऱ्हाळच ठरलेले आहे. यातनं एकही मुद्दा चळवळींच्या मागणीचा कुठेही पुढं आलेला नाही आणि कारखान्यांनी त्याबद्दल ब्रसुद्धा शब्द काढलेला नाही. मागच्या हंगामातल्या दोनशे रुपयेवर आमचे पैसे द्या आणि मग कारखाने सुरू करा असं कलेक्टर साहेबांना सांगितलं तरी कलेक्टर साहेब म्हणतात नियमाप्रमाणे काय असेल ते होईल. आम्हाला सांगतात तुम्ही कायद्यानं वागा, तुम्हाला कायदा मोडून आंदोलन करता येणार नाही म्हणतात आणि शेतकऱ्या कारखानदार कायदा मोडा लागलेत त्यांना मात्र ते सांगायला तयार नाहीत की तुम्ही कायद्याप्रमाणे वागा म्हणून. आणि कारखानदारांना कुठं तर खुली छूट या प्रशासनाने दिलेली आहे आणि कारखानदार चर्चेला यायला तयार नाहीत, त्यामुळं या आंदोलनाचा तिढा असाच आहे. आमच्या भागापुरतं बोलायचं झालं तर आपल्या भागातले कुठलेही कारखाने चालू नाहीत आणि इथून पुढच्या काळामध्ये कोणत्याही शेतकऱ्यानं कुठल्याही कारखान्याला ऊस द्यायचा नाही आणि जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन हे सुरूच राहणार आहे आणि शेतकऱ्यांनी या आंदोलनाला सहकार्य करून ऊस देणार नाही ही भूमिका चालू ठेवा.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत kolhapurात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.